आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे शिक्षक दिनानिमित्त ज्ञान, नेतृत्व व सेवेचे व्रत जोपासणाऱ्या नऊ शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. त्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, मानाचा फेटा व मोत्यांचा हार देऊन गौरविण्यात आला. तसेच आउट ऑफ बॉक्स कार्य करणाऱ्या तीन शाळांनाही पुरस्काराने गौरविण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी कक्षप्रमुख, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्ष व उपमुख्यमंत्री कार्यालयाचे विशेष कार्याधिकारी श्री मंगेश चिवटे उपस्थित होते. मंगेश सरांनी आपल्या मनोगतात आस्था रोटी बँकेच्या कार्याचे प्रशंसा केली.
एका चांगल्या उपक्रमाला आज तुम्ही या ठिकाणी मला निमंत्रित केलं आणि आपल्या सगळ्या शिक्षक बांधवांची संवाद साधण्याची संधी या निमित्तानं उपलब्ध करून दिली. दर रविवारी डॉक्टर जयकर सर आम्ही सकाळी सात ते दहा म्हणजे करुणा सेवा ट्रस्ट आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने अडीच हजार कॅन्सरग्रस्त रुग्ण आणि कॅन्सरग्रस्त रुग्णांच्या नातेवाईकांना टाटा कॅन्सर हॉस्पिटलच्या समोर अन्नदानाचा उपक्रम घेतो. गेली जवळपास पाच वर्ष झाला हा उपक्रम सुरू आहे. म्हणजे अनेक वेळेला आपण अनेक वेळेला आपण बघतो रविवार म्हणले की सुट्टीचा दिवस. आज देखील सकाळी सव्वा आठ वाजता आज आमचा व्हिडिओ कॉल झाला आणि मी त्या संपूर्ण अन्नदानाचा आढावा घेतला.
मुलाचं कार्य आहे आणि त्यांना त्यांच्या कार्याची पावती देणं हे प्रत्येक सुज्ञ नागरिकाचं कर्तव्य आहे, असं मी मनापासून तुम्हाला सांगू इच्छितो. माझे वडीलही मुख्याध्यापक होते, तेही शिक्षक होते. त्यांनी जे मला घडवलं, आज माझ्या घरा घरामध्ये पंचवीस एम डी एम एस sir आहेत, पंचवीस एम डी एम एस आहेत आणि तीन डेंटिस्ट आहेत आणि दोन एम दोन एम डी एस आणि पंचवीस एम डी एम एस त्या एका व्यक्तीने घडवली. एवढी पॉवर एका शिक्षकामध्ये असू शकते. तर मी तुम्हा सर्वांना नमन करतो. तुम्ही कुठेही काम करत असाल, प्राथमिक प्री स्कूल असेल, प्रायमरी स्कूल असेल, हायर सेकंडरी असेल, ज्युनियर कॉलेज असेल, सिनियर कॉलेज असेल, अगदी मनापासून पुढे घड पुढची पिढी घडवा. हेच या राज्याचंच नव्हे तर भारताचं भविष्य तुमच्या हातामध्ये आहे. तसंच आस्था रोटी बँक, मी आस्था रोटी बँक म्हणून त्यांना ओळखतो. ॲक्च्युली आस्था एक संस्था आहे, त्याच्यामध्ये माझे अनेक सहकारी काम करतात.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, पुष्कर पुकाळे, अविनाश माचरला, ज्योत्सना सोलापूरकर, संगीता चंचुरे, सुरेखा पाटील, सविता जोशी, विद्या सिंगम, विजयालक्ष्मी सिंदगी, प्रकाश डोंगरे, सचिन गायकवाड, विनोद भोसले, अनिता तालिकोटी, यास्मिन बागवान व विजय चंचुरे यांचे विशेष सहकार्य लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन छाया गगणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रद्धा अध्यापक यांनी मानले.